तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आपण जातोय मंडणगडला, तुम्हाला दाखवतो मंडणगडचा बाजार. आज मंडणगडला आपण फिरायला जातोय इथं. तर बघूया आज तुम्हाला रस्त्याची कंडिशन ते आणि कसा काय आपला मंडणगड आहे तो दाखवतो तुम्हाला. चला तर आपण आता पहिले हनुमानच्या मंदिरा पाया पडून आपल्या पुढच्या प्रवासाला निघूया. तर चला. तर मित्रांनो, आम्ही इकडनं जाताना भेटले आम्हाला पवार काका, त्यांना बारक्याने हाक मारून आम्ही निघालो पुढे. आणि काय बघू शकता आपल्या पावसात हिरवाळी आणि त्याच्यामध्ये दिसणारं सुंदर असं आपलं हे कोकण. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी एक शायरी म्हणून दाखवतो. सर्वत्र पसरली निळ्या सागराची निळाई, सर्वत्र पसरली निळ्या सागराची निळाई, कोकण आणि कोकणची हिरवाई, अजब आहे हिरव्या दागिन्याची नवलाई, निसर्ग नगरीत जन्म घेतला हीच आमची पुण्याई. तर कशी वाटली मित्रांनो छोटीशी शायरी आपली? शायरी बाजूला राहू दे आणि आपण असाच प्रवास पुढे जाऊ दे आपला हा. आणि असा मस्त की टर्न बिन मारून आपला हा कोकण दिसतोयच आपल्याला. नंतर आम्ही गेला पुढं आणि देवाच्या पुढं म्हटलं बघूया, आपल्याला पण दाखवूया कॅमेऱ्यामध्ये आणि आपल्या पाठचा नजारा पण दाखवूया. बघा कशी पावसाची सर आली आणि आपल्या कोकणातली लाल परी निघाली.
जाल परत एक वाजला.
तर मंडणगडात आपल्याला बघू शकतो आपण पाऊस आहे मंडणगडात, त्यामुळे आपण थांबलेलो. आता जाऊया आपण मंडणगडात, नाही तर जास्त उशीर होईल.
गुलाबाची फुलं
मंडणगडात आले आल्या या फुलावाल्यांकडे आलो. आपल्याला फुलं पाहिजेत कारण आपल्याकडे घरी जरा कार्यक्रम आहे.
हो.
तुम्हाला तो समजेल काय कार्यक्रम आहे तो.
पाल्या थोडा पाल्या ठेवा.
फुलं घ्यायला आलो तर त्याच्याकडे गुलाबाची फुलं भेटली नाही.
पाल्या
म्हटलं दे जे आहेत ती फुलं दे.
संध्याकाळी माल येतो की काय?
ती फुलं घेतली, दोनशे रुपये किलो फुलं आहेत.
पिशव्या दही दोन. हा चालेल. हो हो.
आणि आपला मंडणगडाचा बाजूचा नजारा बघा आणि त्यात आपली गाडी बघा कशी चमकून दिसते.
हो.
हा आहे आपला मंडणगडाचा मोठा चौक, बाणकोट रोड. साधारणतः तिथं ट्रॉफिक होते कारण बारीक रोड असल्यामुळे. ते एस टी गेली बघा कशी.
काय मोठा चौक आहे.
आणि इकडं नजारा मारला तर इकडं आपला मॉल आहे, मंडणगडचा बाजार आणि सुकटवणी. तर आपण आशापुरामध्ये जाऊया. आशापुरामध्ये आपला काम आहे, मिठाई घ्यायची आहे थोडीशी.
दोन दूध पिशवी द्या.
मिठाई घेतली आणि आपण आता निघूया बाहेर, नाश्ता करायला जाऊया. आपला नाश्ता आलेला आहे मस्तपैकी गरमागरम.
हो हो, वासा वडा मस्तपैकी.
तर इकडं आपण आलेलो जरा स्टँड तुम्हाला दाखवतो. मंडणगडचा स्टँड बघितला नाही तर काय बघितला. खड्ड्यांकडे तुम्ही दुर्लक्ष करा जरा, खड्डे राहू दे बाजूला आणि स्टँड बघा केवढा मोठा आहे तो.
काय झालं?
तर आपण हा रस्ता जातोय, तुम्हाला माहितीच असेल, हा आपल्या मंडणगड किल्ल्यावरती जाण्यासाठी रोड बनवलेला आहे. इकडनं रस्ता बघा एकदम कसा आहे, बारीकच आहे पण झाडं झुडपं बघा बाजूला कसा आहे, एकदम डेंजर रस्ता आहे हा. कारण वरती तर अजून खराब खराब जरा रस्ता आहे थोडा झालेला आहे आणि वरती एकदम चढण असल्यामुळे गाडी जरा सावकाश न्यायला लागते.
तर मित्रांनो, इथं आपण मंडणगड किल्ल्याच्या प्रवेशद्वारमध्ये आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो नजारा बघा बाजूला. तर आपण बघू शकता इकडं आलेलो आहे आणि किल्ल्यावरती गणपतीचं मंदिर आहे, तिथं आपण पहिले पाया पडायला जाऊया. बघू शकता. तुम्हाला नजारा दाखवतो. तलाव आहे. इकडनं आपण पूर्ण मंडणगडचा नजारा बघू शकतो. नजारा बघा पूर्ण पूर्ण मंडणगड आहे दिसतोय इकडं आपल्याला. हे पाणी साठवण्यासाठी जुन्या काळातील तलाव बांधलेलं ते बघा अजूनपर्यंत आहे तसे. आणि तुम्ही बाजूचा नजारा बघा, सीन बघू शकता आपल्या कोकणातला.
मंडणगड किल्ल्याचा सीन बघितला तर हा मेन सीन आहे आपला इकडनं. इकडनं एक तोफ आहे मंडणगड किल्ल्यावर आणि इकडनं जो नजारा दिसतो ना खालचा, तो खरंच बघण्यासारखा असतो. आणि इकडनं सपाट असा माळ आहे आपला, बघू शकता केवढा मोठा मंडणगड किल्ला पण आहे.
हा बघा येतोय तो हा रोड आहे, तो आपला बाणकोट वेळास आहे. बघू शकता इकडनंच आपण जाणार आहे बाणकोट वेळासला. आणि हा तुळशीचा डॅम आहे इथं मोठा, बघू शकता. इकडनं एकदा खाली गेला की गेला डायरेक्ट आपला शॉर्टकट रस्त्याने. आणि हा मंडणगडचा माळ आहे सपाट.
तर चला मंडणगड किल्ल्यावरून आम्ही आता थेट आपल्या बाणकोट वेळास रस्त्याला निघालोय. बघा तुम्ही घरी जाण्याच्या मार्गावर निघालोय आम्ही.
जाता जाता आपल्याला पेट्रोलची कमी असल्यामुळे आपण पेट्रोल पंपामध्ये घुसलेलो आहे. आणि आपल्या बाणकोट मंडणगड वेळास इकडे जाताना एकच पेट्रोल पंप आहे आपल्याला भेटतो. तर पेट्रोल टाकला आणि आम्ही थेट निघालो सरळ आपल्या बाणकोट रोडला. तर चला मित्रांनो.